दादा दादा
हॅलो फ्रेंड्स, तर बघा आम्ही पतंग उडवायला आलेलो आहे इकडे गार्डनमध्ये.
आता नाही दुधू बाई, इथे नाही उडायचं आपल्याला. सोड.
तुम्ही दोरी लंबी लंबी करा ना.
इथे नाही ना पण.
दोरी दोरी
दीदी कम बेटा. हे बघा, तर पतंग
दोरी फिसकल ना.
तू एक काम
उडवायला आलो आहे आम्ही गार्डनमध्ये, पण इथं आता बघूया, आता हवा नाही जास्त. हे बघा पाणी, त्या साईडनं कोणती रस्ता आहे. हे बघा काईट उडवायला आलोय. बघा हे पतंग उडवायला आली माझी दीदी. बोलली मम्मा हवेच्या ठिकाणी चल, तर काय हवा लागत नाही जास्त. हे बघा टावर, इथून साईडनंच नदी आहे पाण्याची, बघू शकता बघा. आणि यांची चालू आहे पतंग उडवण्याची तयारी, पतंग उडवायची तयारी चालू आहे. हे बघा नदी,
इकडे पण नाही मासे येते वाटते यावर.
हे बघा टावर, उंची उंची टावर आहे तिथे. दीदी
फाटला इथं बघ, त्या थंडीमुळे फाटला ना.
मग जाऊ दे, हातून होतो. फाटला नाही तो, फाटला नाही. तू हे करशील आता, फाटशील मग.
फाटला नाही तो.
हा.
हवा अशी रे पाय, कोण हवा आहे
हम्म
जा, जा.
बघा
त्याकडे आपण पूर्ण धागा पण एवढं आणला तू. काय ना, धागा पण मोठा आणायचा. उद्या जर उडला पतंग आपला तर काय करशील?
<laughs> पतंग उडून उडून किती उडणार आहे ते बघा, पतंग उडायला नाही. अरे फिल बरे करा. हे बघा पतंग कसा उडा लागला.
ए, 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 ए.
<laughs>
तुला खेळायचं ना, एन्जॉय करा.
तू इकडे ये, दीदी दीदी ए दीदी उडू तर दे. जगा तो पतंग उडाला नाही काय नाही.
पहिला सरळ पकड ना. हा, वरी कर, वरी कर. हा. रशी खेचावं लागते.
थांब दीदी माझ्याजवळ दे. तू धर एकदा. चालू केलं का नाही?
उड्या दे उड्या.
दिसत नाही. हम्म.
चल.
दीदी सोड ना तू.
एवढा उठतच नाही.
ए
वरती उड. एकदा वरती गेला ना उडता. दीदी उडून दे, तुला उडायला नाही ते.
हम्म.
कान बघ जरा, कान अटकलं ना. डबल बघ.
आवाज नाही ना. देऊ का फेकून?